श्री धोंडीराज महाराज पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa two B H K bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि Elegance Villa two B H K bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
येथे कॉलेजमध्ये अल्पवयीन मुलीवर घडलेल्या अत्याचारावर शासन गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई करेल, डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांचे वक्तव्य. पुण्यात महाविद्यालयीन कॅम्पमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. ही अल्पवयीन मुलगी असल्यामुळे पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. मुलींच्या सुरक्षिततेचे बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत, पण मुळामध्ये एखादी व्यक्ती मुलींचा गैरफायदा घेतात किंवा त्रास देतात काय यांच्याबद्दलची चौकशी करून शासन अत्यंत कठोर व कायदेशीर भूमिका घेऊन कारवाई करणार असल्याचे मत महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी सांगितले.
पुण्यामध्ये महाविद्यालयीन कॅम्पसमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती वेगवेगळ्या मुलांनी बलात्कार केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. ही मुलगी अल्पवयीन असल्यामुळे त्याच्यामध्ये पॉक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानिमित्ताने सुरक्षिततेचे प्रश्न बरेचसे तयार झालेले आहेत. पण मुळामध्ये एखादी मुलगी एखाद्या व्यक्ती तिचा गैरफायदा घेतात किंवा काय याच्याबद्दलची काही माहिती समोर आली तर त्याच्याबद्दलची तक्रार येऊ शकते. या घटनेच्यामध्ये या निमित्ताने मुलींचा आणखीन कशा प्रकारने त्यांच्यावरती गुन्ह्याच्या सद स्वरूपामध्ये अन्याय होऊ शकतो हे उदाहरण समोर आलेले आहे. शासनाने या संदर्भामध्ये अगदी ज्याला आपण म्हणू काटेकोर आणि कठोर भूमिका घेतलेली आहे. इतकंच नव्हे तर ही केस पॉक्सोची असल्यामुळे ती मुलगी सुरुवातीला तक्रार देण्याच्या संदर्भामध्ये पुढे आली नव्हती, परंतु ही घटनेची माहिती झाल्यावर पोलिसांनी ती घटना नोंदवून घेऊन त्यामधल्या आरोपींना अटक देखील काहींना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये डिजिटल स्वरूपाचा पुरावा अनेक गोष्टींमध्ये समोर येतो आहे, ज्याच्यामध्ये तिचे फोटो व्हायरल करण्यात आले किंवा माहिती व्हायरल करण्यात आली, ती कुठून कशा पद्धतीने जात होती हे सगळं पुढे कायद्याच्या तपासामध्ये येईल. पुणे पोलीस त्याचा कसोशीने तपास करतायत, पण असं असून सुद्धा काही वेळेला माहिती नीट न गेल्यामुळे लोकांच्यामध्ये गैरसमज होत आहेत. तर मला खात्री वाटते की या घटनेमध्ये जे काही योग्य ते पावलं उचलली गेली पाहिजेत ती पोलिसांनी उचललेली आहेत. समजा कॉलेजकडून काही हलगर्जीपणा झाला असेल किंवा उशिरा तक्रार गेली असेल तर त्याची पण चौकशी होईल, परंतु त्याच्यापासून कुठेतरी निष्कर्षापर्यंत जाऊन या घटनांचं राजकारण होऊ नये असं मात्र मला जरूर वाटतं. त्या मुलीला समुपदेशनाची गरज आहे, तीसुद्धा देण्याच्या संदर्भात मी पोलिसांना सूचना केलेल्या आहेत.